नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव अक्षरा रेवनाथ मोहुर्ले. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. मी आज तुम्हाला या पुस्तकाची ओळख करून देणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे माझा तिरंगा प्यारा. या पुस्तकाचा मुख्यपृष्ठावर खूप छान छान चित्रे काढली आहेत. या पुस्तकाच्या मुख्यपृष्ठावर एक मुलगा आणि झेंड्याचे चित्र काढले आहेत. या पुस्तकामध्ये एकूण 26 कविता आहेत, त्या मी वाचल्या. त्यामधून मला एक कविता खूप आवडली. त्या कवितेचे नाव आहे माझा तिरंगा प्यारा. कसा उंच फडकत राही माझा तिरंगा प्यारा, कसा उंच फडकत राही माझा तिरंगा प्यारा. तीन रंगाची जादू होणारी, मधोमध अशोक चक्र हे बाय, सदा नजरे समोर राही माझा तिरंगा प्यारा. जय जवान जय किसान हा हो अमुचा नारा, सदैव उंच फडकत राही माझा तिरंगा प्यारा. कुणी हिमालय चढून जात, कुणी कुठे विजेता होते, तिथे तिथे हा डौलत राही माझा तिरंगा प्यारा. माझ्या देशाची कीर्ती मला नका समजू कुणी लहान, साऱ्या दुनियेत फडकत राही माझा तिरंगा प्यारा. ही पुस्तक मला खूप आवडली. तुम्ही पण वाचा, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.